नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, फक्त शंभर रुपयामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून या चार वस्तू तुम्हाला दिल्या जाणार आहे. कोणकोणते लाभार्थी यामध्ये पात्र असणार आहे, कोणाकोणाला याचा लाभ मिळणार आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, गणेश चतुर्थी निमित्त आनंदाचा शिधा राज्य शासनाच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. यामध्ये कोणकोणत्या चार वस्तू मिळणार आहे तर यामध्ये चणा डाळ एक किलो, सोयाबीन तेल एक लिटर, साखर एक किलो, रवा एक किलो, अशा प्रकारे या चार वस्तू तुम्हाला दिल्या जाणार आहे. यासाठी कोण लाभार्थी पात्र असणार आहे तर यासाठी कोणते लाभार्थी पात्र असणार आहेत तर अंत्योदय अन्न योजना शिधापत्रिकाधारक, प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक, तसेच छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील म्हणजेच ए पी एल केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी हे सर्व यामध्ये पात्र असणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.